हा मित्रांनो, हा मीच केलाय तो विक्रम. एका महिन्यात केलं चॅनल मोनेटाईज. तर कशा पद्धतीने काय केलं मी असं की एका महिन्यात माझं चॅनल झालं मोनेटाईज. एक हजारपेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले आणि तीन हजारपेक्षा जास्त वॉच टाईम मी कंप्लीट केला. असं काय केलं मी की एका महिन्यात माझं चॅनल मोनेटाईज झालेलं आहे. तर तुम्हालाही जर तुमचं चॅनल मोनेटाईज करायचं असेल आणि तुम्हालाही जर सबस्क्रायबर वाढवायचे असेल आणि वॉच टाईम पूर्ण करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी शेवट तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवणार आहे की कशा पद्धतीने मी माझं वॉच टाईम कंप्लीट केलेला आहे आणि सबस्क्रायबर वाढलेले आहेत, असं मी काय केलं. आणि तुम्ही अशा पद्धतीने जर केलं तर नक्की तुमचं चॅनल ग्रो करेल. तर तुम्हाला लाईव्ह पण दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे कृष्णा काळे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की YouTube चॅनल कशा प्रकारे मी मोनेटाईज केलं, एका महिन्यात कशा प्रकारे ग्रो केलं. तर मित्रांनो, मी एका माझ्या नावाचं स्वतःच्या नावाचं YouTube चॅनल सुरू केलं आणि सुरू केल्यानंतर मी व्हिडिओ टाकत गेलो. व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे तर मी कशा प्रकारे थंबनेल बनवले, अट्रॅक्टिव्ह असे थंबनेल तुम्हाला बनवायचे, ते तुम्ही इनशॉट ॲपमध्ये जाऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने बनवू शकतात. अजून एक कॅनवा ॲप आहे, त्या कॅनवा ॲपमध्ये पण तुम्ही चांगल्या पद्धतीने थंबनेल बनवून तुमचं चॅनल ग्रो करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला बनवायची तो यूट्यूब, यूट्यूबला जे टायटल असतं ते तुम्हाला टायटल चांगल्या पद्धतीने टाकायचं आहे, जे तुम्हाला ट्रेंडिंग चालू असेल अशा पद्धतीने तुम्हाला टायटल टाकून घ्यायचे आहे. ते टायटल तुम्हाला टाकायला चॅट जी पी टी मदत करेल. तुम्ही चॅट जी पी टीच्या मदतीने चांगल्या पद्धतीने टायटल बनवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे, तो तुम्ही व्हिडिओ एच डी आणि एच डी एस डीमध्ये कन्वर्ट करायचा आहे. तो इनशॉट ॲपमध्ये तुम्ही जाऊन तुम्हाला तो एच डी एच डी करायचा आहे. व्हिडिओची क्वालिटी जर तुमच्या चांगली असेल तर नक्की तुमचा व्हिडिओ लोक बघल. त्याच्यानंतर जे चालू ट्रेंडिंगला व्हिडिओ आहेत, जी आता सध्या न्यूज आहे, ज्या काही चालू घट घट घटना आहे, चालू घडामोडी आहे, याच्यावर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे, जेणेकरून लोक चांगल्या पद्धतीने बघेल आणि त्याला व्ह्यू येतील. त्यानंतर मी तुम्हाला इथं लाईव्ह दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने माझं चॅनल ग्रो केलं आणि कशा पद्धतीने सबस्क्रायबर आले. माझ्या एकाच व्हिडिओला दोन घं दोन हजार घंटे पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्यापासूनच एक हजार सबस्क्रायबर भेटलेले आहे. असा नवीन ज्या योजना आहेत त्या योजना मी आपल्यापर्यंत पोहोचत असतो. ज्या शासनाच्या नवीन योजना आहे त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर मित्रां मित्रांनो, जी सत्य माहिती आहे आणि वास्तव आहे तेच तुम्हाला सगळ्यांपुढे ठेवायचा आहे आणि सगळ्यांना सांगायचं आहे. तुम्हाला खोटी माहिती कुठलीही द्यायची नाही, जे सत्य आहे आणि जे वास्तव आहे अशीच माहिती लोकांपर्यंत पोहोचवायची, जेणेकरून लोक तुमचे चॅनल सबस्क्राईब करेल आणि तुमचं चॅनल ग्रो होईल. तर मी या लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, चला की मी कशा पद्धतीने माझं सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि यूट्यूबचे व्हिडिओ वॉच टाईम पूर्ण झालेला आहे. चला आपण बघूया.
तर मी तुम्हाला माझ्या स्क्रीनवर घेऊन आलेला आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला पहिला मुद्दा सांगितला होता की अट्रॅक्टिव्ह थंबनेल, तुम्हाला अट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवायचे आहे. तर मी इथं तुम्ही बघू शकता माझा प्रत्येक थंबनेल असा अट्रॅक्टिव्ह आहे, तो बघून लोकांना तो व्हिडिओ बघा वाटतो. असा हा थंबनेल तुम्ही स्वतः तयार करायचा आहे. तर हा मी कॅनवा ॲप आणि इनशॉट या दोन ॲपवरून बनवले आहे, तुम्ही सुद्धा बनवू शकता. त्याच्यानंतर व्हिडिओ टायटल्स, व्हिडिओ टायटल सुद्धा महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ टायटल व्यवस्थितपणे टाकायचा आहे, जो लोक आकर्षित होतील आणि लोक बघतील. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे सत्य आणि विश्वसनीय माहिती. जर माझा प्रत्येक व्हिडिओ जर तुम्ही बघितला त्याच्यामध्ये सत्य आणि विश्वसनीय माहिती जे लोकांना पटेल आणि जी खरोखर सत्य आहे अशी माहिती लोकांपर्यंत मी पोहोचवली आहे. त्याच्यानंतर ट्रेंडिंग व्हिडिओ, आता हे सगळे जर तुम्ही बघितले असाल मी जे व्हिडिओ बनवले भरपूर सारे, तर ते सगळे ट्रेंडिंग व्हिडिओ आहेत, त्यामुळे मला भरपूर साऱ्या व्ह्यू आलेले आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता माझा अठ्ठावीस दिवसाचाच मी तुम्हाला इथं डाटा दाखवत आहे. अठ्ठावीस दिवसामध्ये तुम्हाला बघू शकता तुम्ही मला एक लाख एकतीस हजार चारशे पंचावन्न व्ह्यू माझ्या चॅनलवर आलेला आहे. त्यानंतर तुम्ही वॉच टाइम बघू शकता, इथं तीन पॉईंट एक के म्हणजे तीन हजारापेक्षा जास्त माझा वॉच टाइम एका अठ्ठावीस दिवसामध्ये झालेला आहे. त्यानंतर तुम्ही सबस्क्रायबर इथं बघू शकता, तर लाईव्ह सबस्क्रायबर दाखवत आहे एक हजार पाचशे बावन्न सबस्क्रायबर माझे आता अठ्ठावीस दिवसामध्ये झालेले आहेत. तर हे सगळं अठ्ठावीस दिवसामध्ये मी केलेलं आहे. यामागचं जे व्हिडिओ आहे ते महत्त्वाचे आणि विश्वसनीय व्हिडिओ बनवलेले आहे, त्याचे अट्रॅक्टिव्ह असे थंबनेल बनवले आहे. तर हे सगळं व्यवस्थितपणे आणि सत्य माहिती लोकांपर्यंत पोहोचवली तर नक्की तुमचा चॅनल ग्रो होईल. आता यामागचा महत्त्वाचा मुद्दा, तर तुम्ही व्हिडिओचा टायमिंग पण व्यवस्थित बघा. सकाळी नऊ ते तुम्ही अकरापर्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ यूट्यूबला टाका. त्यानंतर तुमचा एक ते दोन हा टाईम आहे, यामध्ये पण तुम्ही तुमचे व्हिडिओ अपलोड करू शकता. तर हा टायमिंगसुद्धा काही प्रमाणात महत्त्वाचा ठरतो तुमचा व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी. तर तुम्ही या टायमिंगचा पण व्यवस्थितपणे ध्यान द्या. त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळी चार वाजेपासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुम्ही व्हिडिओ टाका, म्हणजे तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि तुमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यू. टायमिंगसुद्धा काही प्रमाणात महत्त्वाचा ठरतो. आता तुम्ही डॅशबोर्ड वगैरे बघितला आहे, त्याच्यानंतर हे व्हिडिओ जे ट्रेंडिंग आहेत तर त्या व्हिडिओ अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बनवून तुमच्या जे चॅनल आहे ते नक्कीच तुमचं ग्रो करायचं आहे. तर अशाच पद्धतीने एका माझ्यासारख्या मुलांची मेहनत साठी सगळ्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.